छत्रपती संभाजीनगरच्या डीएमआयसीचं काम हे शेतकऱ्यांनी बंद पाडलंय. जमिनीचा मोबदला मिळत नसल्यानं शेतकरी चांगलेच आक्रमक झाले. शेतकऱ्यांनी डीएमआयसी या ठिकाणी आता ठिय्या देखील मांडल्याचं कळतंय. शेतकऱ्यांच्या आक्रमक भूमिकेनंतर पोलिसांचा बंदोबस्त देखील इथे वाढवण्यात आला आहे. या संदर्भात मोहसिन शेख माझे सहकारी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. मोहसिन, नेमकं काय झालंय? शेतकऱ्यांनी इकडचं सगळं काम बंद पाडलंय.
नक्कीच वर्षा, छत्रपती संभाजीनगरच्या बिडकीन परिसरात असलेल्या या डीएमआयसी मध्ये अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या होत्या. मात्र आणखी काही शेतकऱ्यांचा मोबदला अजूनही मिळालेला नाहीये. मात्र कंपन्यांचे काम सुरू झाले आहे आणि हे मोबदला मिळत नसल्याने शेतकरी आक्रमक झालेले आहे. या शेतकऱ्यांनी बिडकीन डीएमआयसी मध्ये आंदोलन सुरू केलेलं आहे. ठिय्या आंदोलन केलं जातोय. पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील या ठिकाणी पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. शेतकरी प्रचंड आक्रमक झालेले आहे. अनेकदा आम्ही निवेदन देऊन देखील प्रशासन आमच्या मागणीकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप जो आहे तर शेतकरी करतायत आणि अजूनही हे शेतकरी ठिय्या मांडून इथे बसलेले आहे. आता वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी येऊन या सगळ्या शेतकऱ्यांची समजूत काढणार असल्याची माहिती मिळत आहे. मात्र शेतकरी आपल्या भूमिकेवर ठाम आहे. आता प्रशासन यापुढे काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चितच मोहसिन, या संदर्भातले सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घ्यायचे. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.